सर्वप्रथम बिल मांडता म्हणजे बिलावरती सांगताना मी एक गोष्टीचं आपल्याला सांगू इच्छितो की नक्षलवाद, दहशतवाद याचा समर्थन करण्यासाठी आम्ही उभे नाही. आम्ही याच्या विरोधातच बोलायला उभे आहोत की दहशतवाद संपला पाहिजे, नक्षलवाद संपला पाहिजे. परंतु हे जनसुरक्षा बिल आहे का हे भारतीय जनता पक्ष सुरक्षा बिल आहे हे पहिलं बघावं लागेल. आता हे मी का बोलतोय, कारण कायदा थोडाफार मी पण अभ्यास केलेला आहे आणि नुसता अभ्यासच नाही केलाय तर कायद्यातल्या उणीवांचे चटके आणि फटके हे दोन्ही मी खाल्लेले आहेत आणि म्हणून मी हे हक्काने बोलतोय. ह्या बिलाच्या अनुषंगाने जो वास येतोय आम्हाला की जे वाटतंय की ह्या बिलाचा गैरवापर कसा होऊ शकतो, ह्या बिलामुळे एखाद्याला ठरवून टार्गेट कसं केलं जाऊ शकतं, जे UAPA मध्ये तुम्हाला शक्य नाही ते ह्या बिलामध्ये तुम्हाला शक्य आहे. कसं तुम्हाला घेऊन जायचंय संघटनेला, कुठल्या संघटनेला बरोबर टार्गेट करायचंय. माझं म्हणणं असं आहे, तुम्ही जो उद्देश एक सांगितलाय ज्याच्याशी आम्ही 100% सहमत आहोत की एखादा जर देशद्रोही सापडला तर त्याला बिलकुल कुठे माफ करता येता कामा नये, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची दयामया असता कामा नये. पण त्याच्यासाठी हे वेगळं बिल का? त्याच्यासाठी तुमच्याकडे आता असलेले सगळे कायदे आहेत. आणि मला एक गोष्ट सरकारकडनं समजून घ्यायची आहे की जे UAPA मध्ये आहे त्याच्यापेक्षा वेगळं असं कुठलं सेक्शन आहे, कुठला नियम आहे की जो UAPA पेक्षा वेगळा आहे आणि UAPA पेक्षा जास्त कडक आहे. माझ्या माहितीप्रमाणे जो काय माझा अभ्यास आहे, आत्ताच्या देशातला सर्वोच्च जो कडक कायदा आहे हा UAPA आहे, याच्यावरती हा कायदा नाही आहे. हा कायदा जो बघितलाय याच्यातली सजा किती आहे? 7 वर्ष. 7 वर्ष तर भुरट्या चोराला शिक्षा होते. तुमच्या चोरीची शिक्षा, तुमच्या छोट्या दरोड्याची शिक्षा, तुमच्या मारामारीची शिक्षा ही 7 वर्षाची आहे. मग तुम्ही दहशतवाद्याला, गुन्हेगाराला, क्राईम करणाऱ्याला 7 वर्षाच्या शिक्षेबरोबर मोजताय. तुम्ही काय करताय? दहशतवाद्याला शिक्षा करत नाहीये, तुम्ही गुन्हेगाराला शिक्षा करत नाहीये, तुम्ही संघटनेला टार्गेट करताय. एखाद्या संघटनेवरती तुम्ही ज्या पद्धतीने तुम्ही करू शकता त्याचं एक साधारण चित्र आम्ही बघतोय की काय होऊ शकतं याच्यामध्ये. आता ह्याच्यामधल्या ज्या तरतुदी आपण केलेल्या आहेत की हे कोणाकोणाला लागू होणार आहे, हे इंडिव्हिज्युअल माणसाला तर लागू होणार नाही असं तुम्ही सांगितलं, एका व्यक्तीला तर लागू होणार नाही सांगितलं. मग एखाद्या व्यक्तीला लागू होणार नाही तर मग 7 वर्षाची शिक्षा कोणाला? मी त्या संघटनेचा सदस्य आहे, समजा मी ज्या संघटनेचा सदस्य, एखाद्या दहशतवादी संघटनेचा सदस्य आहे, तुम्ही एका माणसाला तर लावणार नाहीये, मग तुम्ही शिक्षा लावणार कोणाला?
7 वर्षाची सजा तुम्ही देणार आहे कोणाला? म्हणजे ती सजा तुम्हाला द्यायची असेल तर त्याला तुम्हाला परत UAPA मध्ये न्यावं लागेल किंवा त्याला परत IPC मध्ये आणावं लागेल आणि IPC आणि UAPA तुम्हाला आधार घेऊनच त्या व्यक्तीला सजा करावी लागेल. मग ज्या गोष्टीमुळे तुम्ही सजा करणार आहात तो कायदा आता अस्तित्वात आहेच ना. पुन्हा एका बाजूने देशाचे गृहमंत्री म्हणतायत की नक्षलवाद आता संपतोच आहे, नक्षलवाद संपवत आलाय, नक्षलवाद जवळपास संपलाच आहे. आणि जर मग नक्षलवाद संपलाय, देशाचे गृहमंत्री सांगतायत की नक्षलवाद संपलाय, तर मग ह्या बिलाचा उद्देश काय? मग हे बिल कशासाठी आणलं? तुमच्याकडे तरतूद नाहीये, तुमच्याकडे कुठलं स्पेसिफिक कारण नाहीये. तुम्ही ही जी भाषा वापरली आहे ही ठोकळ भाषा आहे. ही आपण गेले कित्येक वर्ष या सभागृहात वाचतोय, ज्या भाषेचा ठोकळा पद्धतीने उपयोग केला जातो. आता ह्याच्यामध्ये तुम्ही एक शब्द वापरला आहे, तो वैष्म ना साहेब, विष्म, वेश्म. आता किती लोकांना माहिती हा शब्द? या सभागृहातल्या किती लोकांना हा शब्द माहिती आहे?
निवासस्थान ना, निवासस्थान.
हा, हो, आपल्याला माहिती आहे, आपण तर विद्वान आहात, हे विद्वानांचं सभागृह आहे. पण
तुम्ही एक विचारलं म्हणून मी आपलं उत्तर दिलं.
मग साधा शब्द वापरा ना, तुमचं घर जप्त करू, तुमचा वाडा जप्त करू, तुमचं निवासस्थान जप्त करू. अरे असे असे शब्द टाकायचे की पकडलेल्या माणसाला असं वाटेल की काय झालंय, काय काय जप्त करणार आहेत. म्हणजे ही भाषा कुठली आहे? अगदी सोपं सारळ सरळ बिल आणलं असतं, परंतु तुमचं हे जे बिल आहे हे ठराविक उद्देशाने आणलेलं बिल आहे. याच्यामध्ये जी काही तुम्ही रचना केलेली आहे बिलाची, या रचनेतनं तुमचा उद्देश जो तुम्ही आत्ता मांडला तो सिद्ध होत नाहीये. जी सिस्टीम तुम्ही लावलेली आहे ती पूर्ण परिपूर्ण नाही आहे. सिस्टीम सगळ्या तुमच्या हातात ठेवलेल्या सिस्टीम आहेत. कारण मी जे कायदे बघितले, ज्या कायद्यांचा वापर फक्त राजकीय कारणासाठी केला जातो, जसा PMLA मध्ये 15-15 महिने माणसं आतमध्ये ठेवायची आणि ज्या वेळेला सुप्रीम कोर्टात मॅटर जातं त्यावेळेला तुमचा वकील उभा राहतो आणि सांगतो we don't have any objection to release. 15 महिन्यानंतर सांगितलं जातं I don't have any objection to release. अरे त्या माणसाची 15 वर्ष महिने फुकट गेले, त्याच्या आयुष्यातला 15 महिने त्याला जेलमध्ये राहावं लागलं, कठोर कठोर संकटाला त्यांना सामोरं जावं लागलं. याची जबाबदारी कोण घेणार? त्याच्या आयुष्यातले 15 महिने तुम्ही खराब करून टाकले, त्याची जबाबदारी कोण घेणार? आणि नंतर मग शेवटी सुप्रीम कोर्टात सांगायचं ठीक आहे, सोडून द्या त्याला. उद्देश असा असता कामा नये.
एखाद्याला उचलायचं, एखाद्याला टाकायचं आतमध्ये, त्याची बदनामी करून टाकायची. जो खरा दहशतवादी आहे, नक्षलवादी आहे, त्याच्यावरती जी कडक कारवाई करायची ती UAPA मध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. हे बिल आणायची त्याच्यासाठी काही गरज नाही आहे. आणि हे जर बिल तुम्हाला आणायचंच असेल तर ह्या बिलामध्ये अतिशय स्पष्टता हवी की हे बिल नक्षलवाद्यांसाठीच आहे, हे बिल माओवाद्यांसाठीच आहे, हे देशविघातक शक्तींसाठीच आहे. हे साधी सोपी सरळ व्याख्या करून तुम्ही आणू शकता. मला असं वाटतं की हे बिल राजकीय बिल आहे आणि हे राजकीय असल्यामुळे ह्या बिलाला आम्ही विरोध करतो आणि हे बिल सुधारून आपण परत आणावं, UAPA कायद्याच्या सगळ्या तरतुदींचा अभ्यास करावा. घाईघाईत आणलेल्या बिलाला मी विरोध करतो. आणखीन ह्या बिलावरती आमची डिसेंट नोट आहे, ती डिसेंट नोट आम्ही आपल्याकडे पाठवतो.
सन्माननीय सदस्य प्रवीण दरेकर.